जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.
यास टाटा मानवडे.
श्री मनोज जरांगे पाटील साहेब हे मुंबईला कूच करत आहेत.
याश दे मुंबडे बंद कदर भी.
आणि छगन भुजबळ, घे बघून, तू म्हटला होता ना कोणी येणार नाही, तर बघून घे, रस्त्याने रांगाच रांगा लागलेल्या आहेत आणि भगवमय रस्ते करून ठेवलेले आहेत.
रब्बा. वा.
श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी सर्वांनाच गरज आहे आणि सर्वजण रस्त्यावर उतरले आहेत आणि काही तासांनी आम्ही पण जॉईन होणार आहेत.
अरे बंद आहे.
आणि छगन, जर कधी मनोज जरांगे पाटलावर यांचं काही जर कधी वाकडं शिरला ना तू आता, तर तुला तुडवून आम्ही समोर जाऊ, हे एवढं लक्षात ठेव. आणि राहिला प्रश्न तुझे जे 4-5 ते टिप्पू ते पडळकर ते शेंडगे, त्यांनी जर कधी टीका केली आता तर त्यांना तुडवून आम्ही समोर जाऊ, एवढं लक्षात ठेव. आणि मराठा आरक्षणासाठी एवढ्या नोंदी सापडल्या तरी आरक्षणाचा तिढा का सुटेना, याच्यासाठी जाब विचारण्यासाठी आम्ही येत आहोत. एक मराठा लाख मराठा आणि.